नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे 3 जानेवारी 2026. आता वाजले त्या 8 वाजलेत. अजून आंघोळ केली नाही, आंघोळ अजून करायची आहे ना. ही काय सूर्य आलाय, ही काय सूर्य इकडं वर आलाय, आला का नाही सूर्य? कारण की आंघोळच केली नाही ना अजून. आत्ता उठलोय, आता कार्यक्रम आहे ना देवळाचा, अजून जेवण बिवण बनवायला लागलेत. आंघोळ बिंघोळ करून जायचं निवांत. आता पाणी पण ठेवले तापवायला, ते काय लाकडं सगळी बाहेर आली, सगळी लाकडे लाकडं बाहेर आली, माहीतच नाही मला. ठीक आहे, बाहेर आली ती लाकडं सगळी. मला वाटलं पाणी तापते काय, बघतोय तर लाकडं बाहेर तापले सोडा, पाणी तापले, फक्त घ्यायचं बाकी आहे पाणी. हा हा, थंड पण लय आज. हा हा हा, बारडी पाणी, घाण पाणी आहे सगळं. अगं कोलगेट, अरे बापरे, कोलगेट आणलंच नाही काल पण नव्हतं, आज पण नाही, साबण पण नाही वाटतं. होय ग आई, कोलगेट साबण नाही आहे, आणू काय?
हा. आज जा. मला उशीर होते बघ. घेऊन ये जा.
मला वाटलं तू काल आणला असशील.
नाही नाही.
काय बाई, जातो आता आणाय. सुट्ट पैसे आहेत का थोडे?
हम्म.
राहू दे, मी आणतो.
फोन ये जावे इकडे, काय काय नाही बघ. कपडे साबण एक ऐ, निरम्याचा पुडा, अंगाचा साबण, कोलगेट आणि तमाखू.
हां हां हां, चालतंय.
जा.
पैसे दे की.
ना तू घालव लोन ऑनलाईन वर जा. 50 रुपये होते ते जा.
50 रुपये होते, बरं असू दे, आणतो मी. आता चाललोय दुकानात, कारण की कोलगेट बिलगेट नाही ना, कोलगेट नाही, साबण नाही. काल बिना साबणाचा आंघोळ केलो काल, आणि दात पण घासलो नाही काल, कारण की कोलगेटच नव्हतं ना. मला माहीत नाही, मला वाटलं आणलं असेल काल माईनं कोलगेट आणि साबण. बाथरूममध्ये जाऊन बघतोय तर कोलगेट पण नाही, साबण पण नाही. म्हणलं आता जाऊन आणावं दुकानातनं. हे बाई, इथं कोपऱ्यात दुकान आहे, कायम ह्याच दुकानात येतो मी. इथं कोणच नाही वाटत. काका, काकी, कोण हा? एक कोलगेट आणि साबण द्या.
साबण कुठला?
व्हील द्या की.
कोलगेट कुठलं?
कोलगेट पांढरं द्या.
किती वाला?
10वालं. तर आणलं बघ ऑनलाईन, पैसे पाठव.
तो बघ किती गेले पैसे.
40 रुपये.
अंगा साबण कुठे आणलायस?
अरे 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 अरे, अंगात साबण
घे आता जा, तर जा तसं जाऊ दे.
विसरलास की का अंगात साबण?
आज जा आता मग. देऊ का 10 रुपये दुसरं?
आता डबल जाऊ दे.
मग
राहू दे, कोलगेट दे इकडे.
डोकं फिरायला लागलं.
राहू दे. आत्ता केली आंघोळ, आंघोळ झाली, देवपूजा केली, सगळी देवपूजा केली. आता वाजलेत 9:15 वाजलेत. आता तिकडं जायचं आहे ना, कार्यक्रम आहे, म्हणून म्हटलं शर्ट घालावं. ह्यो घातलाय दुसरा शर्ट. नेमका कुठला शर्ट घालावं तेच कळेना झालंय. पॅन्ट घालायला ही घालणार आहे पॅन्ट. ही पण साधीच पॅन्ट आहे आपली. एक पॅन्ट आहे पण ती लई ढगळी आहे जीन्सची, बिनकामाची घेतली, पैसे खर्च केले. आता नेमकं शर्ट कुठलं घालू तेच कळेना झाले. नेमकं ह्यो घालू का दुसरा घालू? कोथिंबीर बघा, काल पाणी मारल्यामुळं सगळी खाली बसल्या बघा. काय पाणी मारू नको म्हणले तरी पाणी मारलं. हे काय सगळी कोथिंबीर खाली झोपल्या पाक. इकडची निम्मी झोपल्या, इकडची आहे थोडी, ही सगळी निम्मी कोथिंबीर झोपल्या. मारू नको म्हणलेलं त्याला पाणी. इकडं पण आहे बघा, ठीक आहे, इकडं आहे निम्मी. सगळं पाक असं पाणी मारून वलं झारच करते, दररोज पाणी मारते. सांगितलं पाणी मार नको, झाडं कुसत्यातले, तर पाणीच मारते सगळीकडे. काय आता पाणी कधी आता तीच कळना, कारण की बॅरेल भरायचं आहे. ही बॅरेल तर आळ्या झाल्यात ना, ठीक आहे, आळ्या झाल्या त्या बॅरेल, बॅरेल वतायचं आहे, कारण की लय दिवस ठेवले की आळ्या होत्यात ना बॅरेलमध्ये, त्यामुळं पाण्याची वाट बघायला लागली. ठीक आहे, पाईप पण लावल्या, पण आता पाणी कधी येते काय माहीत. नाही तेव्हा येते ना, आता येत नाही पाणी. आई आज लय चिडल्या, नेमकं का चिडल्या तेच कळना, कारण की तिला बहुतेक कामाला जायला उशीर झालाय ना, आणि टायमिंग पण होत चालले, त्यामुळे ती चिडायला लागल्या. व्हिडिओ करायला जायला लागलो तर समोर समोर फिसकावायला लागल्या मला, म्हणजे जा तिकडे जा तिकडे म्हणायला लागल्या, उगाच डोकं खाऊ नको असं म्हणायला लागल्या मला, कारण की चिडल्या ना लय, आज उशीर झालाय कामावर जायला आधी, तर त्यामुळे म्हणलं नकोच व्हिडिओ करायला, उगाच ते व्हिडिओ केले की सारखं चिडणार नाही. मित्रांनो, मी सायकल दुरुस्त करणार आहे. तुम्हाला वाटेल का ही सायकल दुरुस्त होईल? कारण की लय तांबरले का दिसत्या, चाक पण पाक असं खराब झालं. हे काय मला पण वाटत नाही होईल दुरुस्त, पण बघू, पप्पाला विचारून बघतो दुरुस्त होत्या का. सगळीकडनं तांबरलेलं आहे नाही सायकल, पॅन्डल पण तुटला आहे त्याचा. ह्याला कलर दिल्यावर होईल मला वाटते दुरुस्त. शीट बीट बसवले का नाही नवीन, होईल दुरुस्त. हे सगळं गंजलंय नाही, हे पण गंजलंय, सगळं गंजलगत झालंय. त्यामुळं टायर बसल, टायर पण नवीनच बसल सगळं सगळं. ही पण नवीन बसल रिंग आतली. ह्याला कसं आहे माहिती आहे का, एकदा कलर दिला का नाही क्लिअर होईल सायकल दुरुस्त केल्यावर. आणि नवीन घ्यायचे म्हटल्यावर जरा पैसे नाहीत म्हणून जरा शांत बसलो आहे, नाहीतर चाक आणि शीट बाकीचं सगळं चांगलं आहे काय. आणि पॅन्डल तेवढा खराब झाला, नाही तर बाकीचं सगळं चांगलं आहे. फक्त कलर दिला की क्लिअर होतं आहे सगळं, ठीक आहे. फक्त ही तांबरल्यागत दिसतंय आपल्याला, तसं तसं नाही आहे काय. आणि हे खराब झालं, ही पण जरा तांबरल्यागत झाले, ही पण बदललं पाहिजे, तेव्हा ते नीट होणार एकदम क्लिअरमध्ये. अजून एक सायकल होती आमची, पण ती कुठे गेली काय माहीत, विकली तवाच.